दुभती डांगी गाय यामध्ये तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस प्राप्त केलेलं आहे. इगतपुरी तालुक्यातील बोरटेंबे गावातील श्री धीरज गोरख भगत यांच्या दुभती डांगी गायीला तिसऱ्या क्रमांकाचे पारितोषिक या ठिकाणी प्रदान करण्यात येत आहे. धीरज भाऊ भगत यांचं मनपूर्वक अभिनंदन. त्याचप्रमाणे दुभती डांगी गाय दोन नंबरचं बक्षीस प्राप्त करणारे प्रगतशील शेतकरी सिन्नर तालुक्यातील डुबेरे येथील श्री बहिरू भिका वारुंगसे यांच्या दुभती डांगी गाईला दुसऱ्या नंबरचं बक्षीस या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. बहिरूभाऊ वारुंगसे यांचं हार्दिक अभिनंदन. आणि दुभती डांगी गाय एक नंबरचं बक्षीस प्राप्त करणारे इगतपुरी तालुक्यातील खेड येथील श्री संपतराव गोपाळराव वाजे यांच्या दुभती डांगी गाईला एक नंबरचं बक्षीस देऊन त्यांचा यथोचित गौरव या ठिकाणी प्रदर्शन कमिटीच्या वतीने पालकांचं हार्दिक अभिनंदन. आणि सर्व तज्ञ अशा पशुवैद्यकीय परीक्षण करणाऱ्या टीमचं आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं मनपूर्वक स्वागत, त्यांचे आभार. संपतराव गोपाळराव वाजे, खेड, तालुका इगतपुरी यांची ही दुभती डांगी गाय, त्याचप्रमाणे त्यांचं गोजीरवालं वासरू हे देखील आपल्या सर्वांचं लक्ष या ठिकाणी वेधून घेत आहे. इगतपुरी तालुक्यामध्ये संगोपन, जनावरांची जनावरांचं पालन करण्याची परंपरा या शेतकऱ्यांनी अबाधित ठेवलेली आहे. जरी त्यांच्या अंगणामध्ये ट्रॅक्टर्स आहेत, जेसीबी आहेत, यांत्रिक अवजार आहेत, पण तरी त्यांच्या गोठ्यामध्ये त्यांचा गोठा गाई वासरांनी भरलेला आहे. त्यांच्या गोठ्यामध्ये गायनतेची आणि मंगलमयतेची एक जाणीव करून देतात आणि असा संपन्न वारसा.
खिलार या गटासाठी आपण गाय व बैल असे दोन गट केलेले आहेत. त्यानुसार सर्वप्रथम आपण खिलार पुढील बैल, खिलार गटातील बैल यांनी नाव पुकारेल त्या क्रमाने रिंगणात उपस्थित करावे. श्री गणपत दामोदर वैद्य, श्री गणपत दामोदर वैद्य गांगुर्डे, शिरसाठे इगतपुरी.
ए दादा दादा याच्या याच्या
श्री सयाजी सावळीराम गांगुर्डे. पुढील पशुपालक श्री भास्कर बहिरू जाखेरे, मोगरे.
श्री अशोक भाऊडू पुंजारा धारगाव. श्री भरत मारुती कोरडे मोगरे. श्री कांतीलाल निवृत्ती आडोळे बोरटेंबे.
येत नाही म्हणून.
शंकर वजीर दालभगत बलायदुरी इगतपुरी. शंकर वजीर दालभगत बलायदुरी. श्री बाबूराव नारायण गवारी गरुडेश्वर. कृपया सर्व पशुपालकांना विनंती आहे, पशु रिंगणामध्ये व्यवस्थितरित्या उभे करावेत. पुढील पशुपालक श्री विशाल संजय गवारी गरुडेश्वर. श्री विशाल संजय गवारी गरुडे. श्री चंद्रकांत सुखराज आडोळे बोरटेंभे. अकोले जिल्हा अहिल्यानगर. असे एकूण चोवीस खिलार पशु रिंगणामध्ये उभे आहेत. महाराष्ट्रातील खिल्लार प्रेमी अतिशय कौतुकाने संवर्धन व संगोपन करत आहेत. तज्ञ पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांच्या कुशल क्षमतेने त्यांचे परीक्षण होत आहे. सर्व दर्शकांना विनंती आहे, कृपया सर्वांनी शांतता बाळगा व सहकार्य करा.
डोळे, खांद्यांचा आकार अतिशय सुंदर आणि टोकदार असलेली शिंगे हे या जातीचं वैभव आहे. खरं म्हणजे खिल्लार जात ही आपल्याकडे दुर्मिळच होती, परंतु अलीकडच्या काळामध्ये हौशी हौशी शेतकरी बांधवांनी एक हौसेने या खिल्लार जातीच्या जनावरांचं संगोपन केलेलं आहे. एवढ्याला थांबलेलं नाही तर बैलगाडा शर्यत अर्थात टांगा शर्यतीमध्ये सुद्धा इगतपुरी तालुक्याने आपल्या आगळं वेगळं स्थान या ठिकाणी निर्माण केलेलं आहे.
एक हौसेने जोपासना करणारे जे शेतकरी बांधव आहेत यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने या खिल्लार जनावरांची निगा राखलेली आहे, त्यांचं संगोपन केलेलं आहे आणि त्यांच्या पालन पोषणमध्ये त्यांचा कुठलाही कसूर नाही. म्हणूनच अतिशय लक्षवेधी आणि नजरेमध्ये मावणारे आणि आपल्या डोळ्यांमध्ये या जनावरांचं किती सौंदर्य भरून घ्यावे असे सुंदर देखणे आणि डौलदार हे खिल्लार या ठिकाणी आपल्याला दिसून येतात.
कुठपर्यंत आलो होतो आपण? गवारे झाले. वीस नंबर आहे ना, चंद्रकांत चंद्रकांत
नाव सांगा.
विलास हरी. तुमचं काय नाव आहे? सुनील हरी. बावीस नंबर ना? किती नंबर आहे? नामदेव विष्णू सरोदे.
घोषित केलेले आहेत. त्याप्रमाणे पहिला, दुसरा, तिसरा क्रमांकाचे विजेत्यांचे नाव मी या ठिकाणी घोषित करणार आहे. सर्वप्रथम खिल्लारमध्ये तृतीय क्रमांक ज्यांनी या ठिकाणी प्राप्त केलेला आहे ते चंद्रकांत सुखराज आढोळे, राहणार बोरटेंबे, तालुका इगतपुरी यांच्या खिल्लारला तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस देऊन त्यांचा सन्मान केलेला आहे, त्यांचं अभिनंदन. त्याचप्रमाणे खिल्लारमध्ये दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस प्राप्त करणारे भास्कर बहिरू जाखेरे, राहणार मोगरे, तालुका इगतपुरी, भास्कर भाऊंचा मनपूर्वक स्वागत, त्यांचं अभिनंदन. त्यांच्या खिल्लारला दोन दोन नंबरचं बक्षिसाला या ठिकाणी सन्मानित करण्यात आलेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं या ठिकाणी पहिल्या नंबरचं बक्षिसाला पात्र आहे श्री विलास हरी गोईकने, राहणार तळा, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक यांच्या खिल्लार बैलाला प्रथम क्रमांकाचं पारितोषिक देऊन त्यांचा गौरव करण्यात येत आहे. विलास भाऊ हरी गोईकने यांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. परीक्षकांना धन्यवाद. आलेल्या सर्व खिल्लार धारकांचं प्रदर्शन. हॅलो, सर्वांनी आवाजाकडे लक्ष द्या. या ठिकाणी खिल्लार जनावरांना आपण बक्षीस देऊन त्यांचा यथोचित असा सन्मान केलेला आहे. यामध्ये खिल्लार गाय एकच असल्यामुळे त्या गायीला आपण उत्तेजनार्थ बक्षीस देऊन तिचा सन्मान करीत आहोत. उत्तेजनार्थ बक्षिसासाठी पात्र असलेली श्री योगेश कारभारी थापेकर पारितोषिक देऊन त्यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे. योगेश कारभारी थापेकर.
तेव्हा पुढून राहू उभे, पुढून तिकडून.
त्यानंतर चॅम्पियन या गटासाठी पुढील पशुपालकांनी आपले पशु रिंगणाबाहेर आणावेत. श्री मधुकर कारभारी ढोन्नर समशेरपूर, श्री म्हसू भोरू गावंडे पिंपळगाव नाकविंदे, श्री धोंडीबा किसन बिन्नर केळी रुमनवाडी, श्री भाऊसाहेब राजाराम घोटे धामणी व श्री भाऊसाहेब कचरू भोसले धामणी. निवडायचं आहे. त्यासाठी भोसले धामणी या पाचही पशुपालकांनी वसू भोरू गावंडे यांचा दोन दात गटातील विजेता बैल श्री धोंडीबा किसन बिंद.
कृपया आवाजाकडे लक्ष द्या. आपल्या समोर जे खिल्लार जोडी उभी आहे ते गणपत दामोदर वैद्य राहणार सुगाव, तालुका अकोले यांची ही जोडी आहे आणि ही जोडी आपल्या प्रदर्शनामध्ये दाखल झालेली आहे. ही समोर जी उमदी देखणी अशी जी खिल्लार जोडी आपल्याला दिसते ही खिल्लार जोडी मानाची जोडी आहे. अगस्ती पासून ते त्र्यंबकेश्वर पर्यंत ही रथाला जोडलेली ही जोडी असते आणि रथ ओढण्याचा मान या जोडीला कायमस्वरूपी या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. निवृत्तीनाथ महाराजांच्या
अगस्ती देवस्थान निवृत्तीनाथ हो रथाला.
निवृत्तीनाथ संत श्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराजांच्या रथाला ही जोडी जुंपलेली असते आणि रथ ओढण्याचं हे काम परमार्थिक काम, सात्विक काम आणि दैवी काम आणि या कामाचा मान बहुमान या जोडीने कायमपणे टिकवलेला आहे, राखलेला आहे. त्यांचा सन्मान प्रदर्शनाच्या निमित्ताने मोगरे गावाच्या वतीने, ग्रामपंचायतच्या वतीने, प्रदर्शन कमिटीच्या वतीने आणि आपल्या सर्वांच्या वतीने सुंदर अशा देखणे आणि लक्षवेधी या मंडपामध्ये त्यांचा सन्मान आपण करत आहोत. महाराष्ट्र भूषण, महाराष्ट्राचा आराध्य दैवत, महाराष्ट्राचं श्रद्धास्थान असलेले संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या या रथाची ही जोडी आहे. अगस्ती ते श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर, श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते अगस्ती आणि श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर असा यांचा मार्गक्रमण असतो या रथाचा आणि त्याची ही जोडी आपल्या समोर आलेली आहे. त्या जोडीचा आणि त्या मालकाचा आपण या ठिकाणी यथोचित असा सन्मान, यथोचित असा गौरव करीत आहोत. तुम्ही आला.
डांगी प्रजातीच्या पाच गटातील विजेते बैल
आता फक्त असं आहे, असं पाहिजे होतं तर असं आहे.
नाही, बरोबर आहे. आधात दोन दात, चार दात, सहा दात आणि आठ.
थोडे मोकळे करा ना, उभे मोकळे राहू द्या, उभे मोकळा राहू द्या.
अतिशय सुंदर आकर्षक बांधा असलेले आहेत. खरोखरच या पाचही बैलांमधून एक चॅम्पियन बैल निवडणे हे अतिशय कठोर काम असणार आहे. सर्वांनी शांततेत हा महत्वपूर्ण खरंच कौतुकास्पद आहे त्यांचं काम की त्यांनी एवढे उमदे बैल घडवले आहेत.